कोणत्या देशात दहा झाडं लावल्यावर सरकारी नोकरी मिळते? Bharat, America, Philippines, Australia. याचे उत्तर आहे मित्रांनो फिलिपिन्स. पुढचा प्रश्न, हत्ती आपल्या सोंडेत किती लिटर पाणी ठेवू शकतो? दोन लिटर, पाच लिटर, सात लिटर, आठ लिटर. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो पाच लिटर. कोणत्या राज्यात कुत्र्याचे मंदिर आहे? केरळ, आसाम, महाराष्ट्र, छत्तीसगड. उत्तर पटापट टाईप करायचं आहे कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड. पुढचा प्रश्न, असा कोणता जीव आहे ज्याला पाच डोळे आहेत? साप, उंदीर, खेकडा, मधमाशी. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो मधमाशी. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? Taj Mahal, India Gate, Qutub Minar, Burj Khalifa. उत्तर कमेंटमध्ये लिहायचं आहे. याच्या उत्तर आहे मित्रांनो बुर्ज खलिफा. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय रंग कोणता? लाल, निळा, केशरी, तांबडा. याचे उत्तर आहे मित्रांनो केशरी. पुढचा प्रश्न, टोमॅ टोमॅटोचा शोध कोणत्या देशाने लावला? चीन, भारत, जपान आणि अमेरिका. याचे उत्तर आहे मित्रांनो अमेरिका. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरातली सर्वात मजबूत हड्डी कोणती? डोके, हात, पाय, जबडा.
याचे उत्तर आहे मित्रांनो जबडा. पुढचा प्रश्न, सर्वात मेहनती प्राणी कोणता आहे? मुंगी, साप, उंदीर, खेकडा. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो मुंगी. पुढचा प्रश्न, पंख्याचा शोध कोणत्या देशाने लागला? सॉरी, कोणत्या साली लागला? अठराशे बारा, अठराशे ब्याऐंशी, एकोणीसशे वीस, एकोणीसशे पन्नास. याचे उत्तर आहे अठराशे ब्याऐंशी. पुढचा प्रश्न, फ्रीजमध्ये कोणती गॅस भरली जाते? Carbon, freon, nitron, ammonia. उत्तर माहिती असेल तर टाईप करा कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे फ्रीऑन. पुढचा प्रश्न, समोसा खाल्ल्यास कोणता आजार होतो? कब्ज, कावीळ, हार्ट अटॅक, डायबेटीज. याचे उत्तर आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, भारतात कोणत्या सणाला दिवे लावतात? होळी, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे दिवाळी. पुढचा प्रश्न, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली होती? दोन हजार दहा, दोन हजार बारा, दोन हजार सोळा आणि दोन हजार वीस. याचे उत्तर आहे मित्रांनो दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न, कोणत्या झाडाखाली रात्रीचे झोपू नये? लिंबू, चिकू, आंबा, डाळिंब.
याचे उत्तर आहे मित्रांनो लिंबू. पुढचा प्रश्न, कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? चीन, भारत, जपान आणि अमेरिका. उत्तर पटापट टाईप करायचं आहे मित्रांनो कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न, कोणता देश स्वातंत्र्यता दिवस साजरा करत नाही? रूस, नॉर्वे, नेपाळ आणि भारत. तर याचे उत्तर आहे मित्रांनो नेपाळ. पुढचा प्रश्न, माणसाने सर्वात पहिले कोणते फळ खाल्ले होते? पेरू, आंबा, खजूर, फणस. याचे उत्तर आहे मित्रांनो खजूर. पुढचा प्रश्न, सुरण कशात टाकून खाल्ल्यास मूळव्याध आजार पूर्ण बरा होतो? चिकनमध्ये, बोंबीलमध्ये, कोळंबीमध्ये आणि पापलेटमध्ये. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो कोळंबीमध्ये. शेवटचा प्रश्न, जगातील सर्वात जास्त वेळ चालणारा खेळ कोणता? हॉकी, कबड्डी, क्रिकेट, बेसबॉल. याचे उत्तर कमेंटमध्ये टाईप करा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.